word मधील डॉक्युमेंटचे स्क्रीन एलिमेंट्स समजावून घेताना आणखीन एक भाग लक्षात ठेवला पाहिजे, तो म्हणजे markup area. या डॉक्युमेंटच्या उजव्या हाताला दिसत आहे ग्रे रंगामध्ये ती markup area. आता माझा पॉइंटर आहे तिकडे शब्द खाली दिसत आहे markup area. या markup area मध्ये प्रूफ रीडरच्या कॉमेंट्स दिसतात. या कॉमेंट्स एखाद्या शब्दाशी संबंधित असतात. उदाहरणार्थ या इथे व्हेरियस टेस्ट हा शब्द आलेला आहे. त्या टेस्टच्या ऐवजी प्रूफ करेक्टरनी एक्झॅमिनेशन हा शब्द सुचवलेला आहे आणि इकडे कॉमेंट दिलेली आहे एक्झामिनेशन्स will be better, म्हणजे टेस्टच्या ऐवजी एक्झामिनेशन्स हा शब्द अधिक चांगला दिसेल. त्याचप्रमाणे ह्या इकडे या टेबलमध्ये पॉइंटरकडे लक्ष द्या, ॲम्प्लिफायर मशीन्स असा जे ओरिजिनल शब्द होता त्याच्याऐवजी ॲम्प्लिफायर्स एवढंच दिलेलं आहे आणि मशीन शब्द काढून टाकलेला आहे, त्यामुळे त्याच्यात काट आलेली आहे. आणि इकडे कॉमेंट दिलेली आहे मेक it ॲम्प्लिफायर्स, म्हणजे ॲम्प्लिफायर मशीन्स या शब्दाच्या ऐवजी मेक it ॲम्प्लिफायर्स म्हणजे फक्त ॲम्प्लिफायर्स एवढाच शब्द लिहा. याला नवीन शब्द जे सुचवलेले आहेत त्याला चेंजेस म्हणतात आणि ते शब्द का समर्पक आहेत याला जी प्रूफ करेक्टरने कारणं दिलेली आहेत किंवा स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याला कॉमेंट्स असे म्हणतात. या कॉमेंट्स markup area मध्ये दिसतात. केव्हाही तुम्हाला या कॉमेंट्स ज्या markup area मध्ये लिहिलेल्या आहेत त्या नको असतील किंवा दिसायला नको असतील तर रिव्ह्यू या रिबनमध्ये जा आणि फायनल शोईंग markup हा जो ऑप्शन आहे तो बदलून फायनल करा, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट नेहमीसारखे दिसू लागेल.